नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. लताला सर्वजण कोर्टामध्ये हजर करण्यासाठी घेऊन जातात, तेव्हा सुमित्रा ही सर्वांना आशीर्वाद देते आणि बोलते, सर्वजण जिंकून या. आणि आपण पाहतो कोर्टामध्ये केसची सुनावणी असते, त्यावेळेस लताला कोर्टामध्ये उत्तर देते की पाण्यामध्ये ढकलून देणारी ही ऐश्वर्याच होती आणि मला किडनॅप करणारी देखील ऐश्वर्याच होती. आणि तेव्हा सुमित्रा देखील बोलतो की ऐश्वर्या अटल गुन्हेगार आहे, तिने आमचे प्रॉपर्टी हडपण्याचा प्रयत्न केला आणि लता कारखानीस यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला, हे स्वतः लता सांगत आहे. तेव्हा ऐश्वर्या अतिशय घाबरलेली असते. त्यावेळेस आपण पाहतो जानकी देखील साक्षी देण्यासाठी समोर येते आणि बोलते, माझ्या आईला आणि नानांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला ह्या ऐश्वर्याने, त्याचबरोबर आमच्या घरामध्ये माजण्याचा प्रयत्न केला आणि आमची सर्व प्रॉपर्टी देखील हडप करण्याचा प्रयत्न केला आहे. जज साहेब, या ऐश्वर्याला विरोधामध्ये सर्व काही पुरावे मिळाले आहेत आणि तुम्ही जर मला थोडा आणखीन वेळ दिला तर मी आणखीन तुमचे हिच्या विरुद्ध गुन्हे उघड करू शकते, परंतु आज जर हे केस ऐश्वर्या जिंकली तर मग माझा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडून जाईल. माझा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे आणि ऐश्वर्याला कठोरातली कठोर शिक्षा झालीच पाहिजे, जेणेकरून यापुढे कोणाचीही असे गैरप्रकार करण्याची हिंमतच होऊ नये. ऐश्वर्यासारख्या महिला नावाला कलंक आहेत. ऐश्वर्यासारख्या महिलामुळे ज्या महिलावर खरा अन्याय होतो त्या महिला न्यायापासून दुर्लक्षित होतात आणि तेव्हा जज साहेब जानकीच्या विचाराशी सहमत होतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ऐश्वर्याला कोर्टामधून शिक्षा होणार का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. घरो.